पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीने आपल्या सदस्य नोंदणीचा जो टप्पा दिला तो आपण कामगार मोर्चाच्या वतीने कसा पूर्ण केला?
साहेब, सर्वप्रथम मी आपले YPM news चॅनलचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण आम्ही केलेल्या प्रत्येक कामाचा लेखाजोखा आपण सर्वसामान्य जनतेपर्यंतच नव्हे, राज्यातच नव्हे, तर पूर्ण देशभर पोहोचवण्यासाठी अथक परिश्रम घेत असता. त्यामुळे मी आपले या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत करतो. साहेब, मला या ठिकाणी सांगायला अत्यंत आनंद वाटतोय. आपण एक सुंदर मला प्रश्न विचारला की आपण सदस्य नोंदणीचा कामगार मोर्चा म्हणून आपण टप्पा कसा पार केला. साहेब, काम करत असताना, कुठलंही काम करत असताना आपल्या खांद्यावरती काहीतरी पक्षाचं देणं आहे असं समजून ओझं घेऊन जर आपण कामामध्ये उतरलो तर ती ओझं हलकं होण्यामध्ये नक्कीच हातभार लागत असतो. मला या सदस्य नोंदणीच्या माध्यमातून एक अनुभव आला साहेब. सदस्य नोंदणी करत असताना कोणी आपल्या काही घरी येऊन नोंदणी करत नसतंय, तर आम्ही एक कार्यकर्ता म्हणून प्रत्येक गावोगाव, प्रत्येक वार्डा वार्डात, प्रत्येक गली गलीत आणि प्रत्येकाच्या घराघरांनी फिरलं तरच ही सदस्य नोंदणी होणं हे शक्य असतंय. यामधून आम्ही एक साहेब नक्कीच अनुभव शिकलो. आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जाऊन या ठिकाणी कॅम्प लावला आणि ज्या ज्या काही कामगाराच्या समस्या असतील त्या आजपर्यंत आम्ही मोदीजींच्या या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, या ठिकाणी आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, आमच्या जिल्ह्याचे नेते तथा माजी पालकमंत्री संभाजी भैया पाटील निलंगेकर, अभिमन्यूजी पवार, रमेश आप्पा कराड यांच्या नेतृत्वाखाली सोडवत आल्यामुळं ही गोष्ट आम्हाला नक्कीच शक्य झाली. आणि ज्या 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 काही योजना असतील, ज्या कामगाराच्या योजना असतील, ज्या शेतकऱ्याच्या योजना असतील, ज्या गोरगरिबांच्या योजना असतील, मुलींचं शिक्षण मोफत असेल, या ठिकाणी महिलांना ST मध्ये 50% सवलत असेल, या अनेक योजना या राज्य सरकारने केंद्राच्या बळावर राबवल्यामुळं त्याचा या नोंदणीमध्ये आम्हाला साहेब नक्कीच फायदा झाला. आणि भारतीय जनता पार्टीला जे 1.5 कोटीचं या ठिकाणी सदस्य नोंदणीचं टार्गेट झालं होतं, दिलं होतं, ते टार्गेट सुद्धा जवळपास आम्ही पूर्ण करण्यात कालच्या 19 तारखेपर्यंत आम्ही यशस्वी ठरलो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे साहेब.
पाटील साहेब, दिल्लीचा ऐतिहासिक विजय हा कशा पद्धतीने आपण बघतायत?
साहेब, दिल्लीमध्ये जे केजरीवाल सरकारचा मद्य घोटाळा जे उघडकीस आला आणि त्यांचे अनेक मंत्री या मद्य घोटाळ्यामध्ये आपण उघड्या डोळ्यानं संपूर्ण देशानं पाहिलं की त्यांचे अनेक मंत्र्यावर ह्या या म्हणजे मद्य विक्रीचा भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि त्या मद्य विक्रीच्या भ्रष्टाचारामध्ये स्वतः केजरीवाल सुद्धा या भ्रष्टाचारामध्ये अडकले आणि एक राज्याचा संवेदनशील स्वतःला मानणारा मुख्यमंत्री जर जेलमध्ये जात असेल तर यापेक्षा दुर्दैव कोणतंही नाही. म्हणून त्या ठिकाणच्या जनतेनं आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आदरणीय JP Nadda साहेब, अमित शहा साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी आम्हाला परत एकदा सत्तेमध्ये बसण्याची संधी दिली आणि त्या संधीचं आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून त्या ठिकाणी जे जे कोणी आज आमचे मुख्यमंत्री विराजमान होतील ते नक्कीच जनतेला न्याय देण्याचं काम करतील आणि मोदीजींच्या पावलावर पाऊल ठेवून ज्या ज्या काही मोदीजींच्या योजना आहेत त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी अगदी जीवाचं रान करतील, हा ठाम विश्वास मी एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला साहेब देऊ इच्छितो.